नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Anu Rangoli या चॅनलवरती. तर नेहमीप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार अशा सुंदर रांगोळी काढणार आहोत. तर चला तर मग हे बघा, मी इथे पहिली रांगोळी काढते. हिरव्या रांगोळीने तीन डॉट्स मोठे देऊन घेतलेत आणि त्याला वाटीच्या सहाय्याने प्रेस करून मी बोटाच्या आकाराने असे गोला गोलाकार आकार दिला आहे चक्राप्रमाणे आणि त्या मध्यंतरी असे त्रिकोण काढायचे आहेत आपल्याला, एकावर एक दोन त्रिकोण काढून मध्यंतरी एक अशी पाकळी काढायची आहे. आणि ज्या हिरव्या रांगोळीने गोल आकार काढला आहे आपण त्यावरती मी गुलाबी रांगोळीने असे डॉट्स देते आणि बोटाच्या सहाय्याने त्याला असा आकार देऊन मधल्या एका डॉट्सला आपण थोडासा लांब आकार देणार आहोत. हे बघा, याप्रमाणे खूप सोप्या आणि युनिक रांगोळी आहेत. आपल्याला कमी वेळामध्ये, कमी जागेमध्ये आणि कमी रांगोळीमध्ये काढता येणाऱ्या रांगोळी मी तुम्हाला दाखवत असते. तर अशाच तुम्हाला रांगोळी पाहायच्या असतील तर चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ दुसरे पाहू शकता, त्यातल्या रांगोळी तुम्ही काढू शकता. आणि तुम्हाला रांगोळी रोज नवीन काढायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मैत्रिणींनो आणि तुमच्या मैत्रिणींना शेअरसुद्धा करा. रांगोळी आवडल्या तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर ही होती आपली पहिली रांगोळी. तर मी इथे दुसरी रांगोळी काढते. हे बघा, इथे सुद्धा मी मोठे दोन डॉट्स दिलेत आणि त्याला वाटीच्या सहाय्याने प्रेस करून बोटाने असा आकार देऊन घेतला आहे आणि त्यावरती आपण हिरव्या रांगोळीने पाच लाईन काढून घेतल्यात आणि त्यावरती मी पिवळ्या रांगोळीने एक मोठा ठिपका देऊन घेतला आहे. आणि खालच्या साईडने हे बघा, आपण अशा रेषा काढत आहोत, एक लांब, त्याच्यापेक्षा छोट्या छोट्या आणि छोट्या दोन्ही साईडने सेम रांगोळी काढायच्यात, रेषा काढून घ्यायच्यात सॉरी. आणि त्याखालती आपल्याला लाल रांगोळीने असे डॉट्स देऊन घ्यायचे आहेत. आणि ज्या पिवळ्या डॉट्सच्या वर आपण एक लाल छोटा डॉट्स दिलेला आहे वरती आणि खालीसुद्धा दिलेला आहे एक डॉट्स. खूप युनिक रांगोळी आहे, तुम्ही कधीच न पाहिलेली आणि न काढलेली ही रांगोळी आहे. जरूर तुम्ही तुमच्या दारामध्ये किंवा तुमच्या फ्लॅटसमोर, अपार्टमेंटमध्ये कुठेही तुम्ही काढू शकता. अगदी छोट्या जागेमध्ये सुद्धा अशा रेखीव रांगोळी काढता येतात मैत्रिणींनो. तर ही होती आपली दुसरी रांगोळी. इथे आपण तिसरी रांगोळी काढत आहोत. तर हे बघा, मी इथे असं काढून घेतलेली आहे डिझाईन आणि त्यावरती मी लाल रांगोळीने एक ठिपका देऊन घेतला आहे आणि त्यावरती आपण साईडने असे दो मोठे मोठे ठिपके देऊन घेऊयात. आणि इथे मी असा पानाचा आकार देऊन घेते या सगळ्या डॉट्सला. खूप सोप्या रांगोळी आहेत. थोडीशी क्रिएटिव्हिटी केली की रांगोळी नवीन डिझाईनची तयार होते मैत्रिणींनो. खूप सोपं आहे. वाटताना वाटतं आपल्याला रांगोळी येईल का नाही, पण खूप सोप्या सोप्या रांगोळी आपल्याला काढता येतात. पाहून तर सहजच तुम्ही काढू शकता. अगदी दोन मिनिटांमध्ये सुद्धा रांगोळी काढता येतात. खूप सुंदर आणि अशा रेखीव रांगोळी. नेहमीप्रमाणे पारंपरिक त्याच त्याच रांगोळी काढून कंटाळा येतो आणि पाहूनही कंटाळा येतो, त्यासाठी असं काहीतरी ट्राय करायचं. रांगोळी काढत गेलं का आपल्याला आकार सुचत राहतात आणि त्याप्रमाणे आपण रांगोळी काढत जातो. खूप सोप्या आहेत.
इथे मी दोन लाईन दिल्यात आणि त्याखाली आपण असे डो दोन छोटे छोटे डॉट्स देऊन घेऊयात. मी खालती येलो कलरने डॉट्स दिले आणि वरतीसुद्धा पांढऱ्या रांगोळीने. तर ही होती आजच्या भागातली तिसरी रांगोळी. तर आपण आता शेवटची रांगोळी काढूयात मैत्रिणींनो. तर मी इथे एक बांगडी ठेवून घेतली आणि त्याच्या साईडनी आपण असे डॉट्स देऊन घेतलेत आणि इयरबडच्या सहाय्याने आतल्या साईडने ओढून असं एक फूल तयार करून घेतले आणि मध्ये व्हाईट रांगोळीने एक डॉट्स दिला आहे. इथे सुद्धा आपण असं ब्रशच्या सहाय्याने त्याला थोडा लांब आकार देऊयात आणि यामध्ये आपण कलरने डॉट्स देऊयात. मैत्रिणींनो, तुम्हाला अशाच रांगोळी पाहायला आवडत असतील, काढायला आवडत असतील आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण मी व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुम्हालासुद्धा नवीन नवीन रांगोळी काढायला मिळतील, पाहायलासुद्धा मिळतील. त्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रांगोळी आवडला तर प्लीज लाईक करा, म्हणजे मला समजेल का तुम्हाला तुम्हाला रांगोळी आवडत आहेत का. तर ह्या होत्या आपल्या आजच्या चार रांगोळी. तर तुम्हाला कशा वाटल्या हे सुद्धा मला जरूर सांगा. हे बघा, मी इथे डॉट्स देऊन घेतलेत आणि त्यावरती अशा रेषा देते. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.